salgare येथे सुरेश हारगे सावकार यांच्या श्री दत्त स्टील अँड टिंबरचे झाले उद्घाटन. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेले विशेष वृत्तांत. सलगरे परिसरात गणेश अर्थमूव्हर्स या उद्योगाच्या माध्यमातून सर्व जनतेला परिचित असणारे सुरेश हारगे सावकार यांनी शेतकऱ्यांना शेतीविषयक लागणारे सर्व लोखंडी साहित्य व बांधकामासाठी लागणारे बिल्डिंग मटेरियल कंपनीच्या दरात ग्राहकांना मिळण्यासाठी सलगरे येथे नुकतेच श्री दत्त स्टील अँड टिंबर हे फर्म चालू केले आहे. नुकत्याच या फर्मचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. उद्घाटन प्रसंगी माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, विजय तात्या पाटील, डॉक्टर कुसनाळे, डॉक्टर एकलदेवी, सुनील अभंगराव, मारुती हारगे, अजित खरात, कुमार शिंदे इत्यादी सर्वजण यावेळी उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे सुरेश हारगे सावकार यांनी स्वागत केले. उद्घाटन प्रसंगी बोलताना सुरेश बापू कोळेकर व विजय तात्या पाटील म्हणाले,
सलगरमध्ये सुरेश हारगे यांनी नव्यानं हा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि आम्ही त्या व्यवसायास त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण उपस्थित आहे. या व्यवसायाच्या माध्यमातून ज्या लोकांना अनेक वस्तूची खरेदी विक्री करताना ज्या अडचणी येत होत्या किंवा दरात जे कमीजास्त होत होतं, त्यातला लाभ 100% त्यांनी देण्याचं मान्य केलेलं आहे की शेतकऱ्यांना वाहतूक कमी होईल अशा दृष्टीनं मुख्य बाजारपेठ रस्त्यावरच दुकान त्यांनी उपलब्ध करून लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी एक गावचा ग्रामस्थ म्हणून किंवा ग्रामपंचायतच्या वतीनं की त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांची चांगल्या पद्धतीची सेवा, अनेक प्रकारचे JCB वेगवेगळ्या माध्यमातून ग्राहकांना ज्या सुविधा उभा करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी जे व्यवसाय सुरू केलेले आहेत, त्या व्यवसायाचा खरोखरच सगळ्या लोकांना लाभ होत आहे. कारण बऱ्याच गोष्टी तालुक्याच्या ठिकाणी जाऊनच घ्यावं लागत होत्या, तर त्या गोष्टी सगळ्या त्यांनी इथं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल त्यांच्या पुढील वाटचालीस आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय आणि असाच त्यांचा व्यवसाय भरभराटीचा व्हावा असं परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.
एक नामांकित अर्थमूव्हर्सच्या उद्योगा क्षेत्रामध्ये एक नामांकित नाव असलेलं गणेश अर्थमूव्हर्सचे मालक सुरेश हारगे सावकर यांनी सलगरेमध्ये हार्डवेअरचा नवीन व्यवसाय सुरू केला आहे आणि या व्यवसायामध्ये मराठी माणसं बघितली तर फार कमी प्रमाणात आहेत. एकतर राजस्थानवाली किंवा UP बिहारवाली हीच लोकं या क्षेत्रामध्ये उद्योगधंद्यामध्ये आहेत आणि खरं तर आज आपले मराठी माणूस या उद्योग क्षेत्रामध्ये काम करतो हे अभिमानास्पद बाब आहे आणि याचा फायदा आपल्या गावातील सर्व नागरिकांना, सीमा भागातील कर्नाटकातल्या येणाऱ्या सर्व ग्रामस्थांना हा मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आणि जेणेकरून डायरेक्ट यांनी कंपनी ते म्हणजे ग्राहक असं उत्पादन यांनी ग्राहकापर्यंत पोच करणार आहेत आणि जेणेकरून बाकीच्यापेक्षा तुम्हाला खरोखरच सगळ्या ग्राहकांना कमी मार्जिनमध्ये की नाही ग्राहकांचा फायदा कसं होईल हे एका म्हणजे ग्राहकाच्या दृष्टीनं एक चांगली निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णयाचं स्वागत आम्ही सर्व ग्रामस्थ करतो. आणि यांच्या नवीन जसं यांनी अर्थमूव्हर्सच्या क्षेत्रामध्ये आपलं नाव आज सांगली जिल्ह्यात म्हटलं तरी जसं नावारूपाला आणलेलं आहे, तसं या उद्योग क्षेत्रामध्ये इथून पुढच्या काळामध्ये यांनी यांचं नाव असं पूर्ण जिल्हाभर किंवा राज्यभर असं पसरावं अशा आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि यांच्या पुढील व्यवसायाला वाढीस आमच्या मनापासून आणि सर्व उपस्थित व्यापारी व डॉक्टर्स आहेत, आमचे डॉक्टर्स आणि उद्योजक यांनी सर्व मित्रांच्या वतीनं यांना शुभेच्छा देऊन आम्ही थांबतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.